आणि या शैक्षणिक वर्षातील इयत्ता सातवीचा शुभचिंतन समारंभानिमित्त उपस्थित आपण सर्वजण, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, ज्यांची ओळख आपल्याला मोहिते सरांनी अत्यंत सुंदर अशी करून दिली आणि त्या निमित्तानं आज आपल्याला इतकं बहुआयामी व्यक्तिमत्व मिळालं असे प्राचार्य सचिन पाटील सर, शाळेच्या मुख्याध्यापिका, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रमैत्रिणी, आपण प्रत्येकानं या ठिकाणी बोलताना सांगितलं की आमचा शाळेचा दिवस सुरू झाला त्यावेळेसही आम्ही डोळ्यात पाणी होतं आणि शाळेतून आता जातोय तरी डोळ्यात पाणी आहे. परंतु शाळेतल्या पहिल्या दिवशी असणारं डोळ्यात पाणी आणि शाळेच्या शेवटच्या दिवशी असणारं डोळ्यात पाणी या दोन दिवसांच्या मध्ये जे काही घडलंय आणि ज्यांनी तुमच्या चेहऱ्यावरती हसू आणलंय ती म्हणजे शाळा, त्या आठवणी म्हणजे शाळा. आपण आपल्या आठवणीत ते दोन दिवस राहतात, पहिला आणि शेवटचा डोळ्यात पाणी आणणारे, परंतु या खऱ्या अर्थानं या या डोळ्यात पाणी आणणाऱ्या दोन दिवसांच्या मधला जो प्रवास आहे त्याचं शाळा असं नाव. आणि त्या गोड आठवणी आपल्याला साठवायच्या, त्या गोड आठवणी घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. आपण विद्यार्थी म्हणजे शाळेचं वैभव आहात आणि तुमच्यासारखे विद्यार्थी शाळेला मिळणं हे खऱ्या अर्थानं आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तुम्ही सगळ्यांनी तुमचा अगदी मनातून प्रवास आम्हाला सांगितला, शब्दातून सांगितला, तुमच्या चेहऱ्यावरती तो दिसतोय. तुम्हाला शाळा किती आवडते हे आम्हालाही माहिती आहे आणि तितकेच तुम्हीही आम्हाला आवडता. परंतु एका मोठ्या प्रवासाची सुरुवात आपल्याला करत असताना आपल्याला काही वळणं घ्यावं लागतात, काही थांबे घ्यावं लागतात आणि त्यानंतर एक मोठा प्रवास सुरू करायचा असतो. परंतु हा प्रवास करत असताना आपण ज्या गोष्टी शिकलेलो आहोत, ज्या गोष्टी समजलेलो आहोत, त्यांचा आपल्याला या प्रवासात उपयोग करायचा असतो आणि आपला प्रवास सुखकर करायचा असतो. हे आपल्याला शाळेतून जाताना या ठिकाणी शिकून जायचं आहे. आम्ही तुम्हाला गेल्या नऊ वर्षामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्या कलागुणांना, तुमच्यातील क्रीडागुणांना किंवा तुमच्या व्यक्तिमत्व विकासाला आम्ही सर्व शिक्षकांनी वेगवेगळ्या प्रकारे पैलू पाडण्याचं काम केलेलं आहे. तेच पैलू तुम्हाला तुमच्या भविष्यात एक चांगला विद्यार्थी म्हणून, भविष्यात एक चांगला नागरिक म्हणून घडवतील, यासाठी आम्हाला हा विश्वास वाटतो आणि तुम्ही नेहमीच तो विश्वास सार्थी ठरावा. तुम्हाला एक छोटीशी गोष्ट आहे पा, राम आणि रावणाची. राम आणि रावण यामध्ये आपल्याला आवडतं कोण? इकडे पाचवीची मुलं कोण आवडतात? राम आवडण्याचं असं काय विशेष कारण आहे? जर पाहिलं आपण तर विद्या विभूषित कोण होता माहिती आहे तुम्हाला सगळ्यात जास्त रामापेक्षा?
कोण होता? रावण. ताकदवान देखील कोण होता? रामापेक्षा कोण होता? संपत्तीच्या बाबतीत देखील प्रचंड संपत्ती कुणाकडे होती? आपण म्हणतो सोन्याची लंका होती रावणाकडे. तरी मग आपण म्हणतो की आपल्याला आवडतो कोण? तर राम. बुद्धिमान आहे रावण, प्रचंड शक्तिशाली आहे रावण, प्रचंड श्रीमंत आहे रावण. मग असं रामाकडे काय आहे की तो तुम्हा आम्हा सगळ्यांना आवडतो, आपण सगळे त्याचे नाव घेतो? तर रामाकडे एकच गोष्ट आहे, ती रामाच्या या रावणाच्या तिन्ही गोष्टींना ती गाडून टाकते. ते म्हणजे रामाचं असलेलं चारित्र्य, रामाचं असलेलं कॅरेक्टर. कारण तुम्ही जर पाहिलं तर राम असा आहे जो कोणत्याही चुकीला, अत्याचाराला तो काय करत नाहीये, बळी पडत नाहीये, कोणती चूक करत नाहीये. राम एक वचनी आहे. त्यामुळं जर आपल्याला रामाचा विचार घ्यायचा असेल खऱ्या अर्थानं तर आपण रावणासारखी संपत्ती न वाढवता किंवा रामासारखी रावणासारखी आपल्याला एवढी उच्च विद्याभूषित नाही झालो तरी आपण चालेल, आपल्याला तेवढी संपत्ती नाही, परंतु राव रावण रावणाचं जे कॅरेक्टर खराब होतं तसं आपल्याला ते ठेवायचं नाही. आपल्याला रामाचं चारित्र्य जपायचं आहे. म्हणजे आपल्यात कोणत्या गोष्टी शिल्लक राहतात, आपण कोणत्या गोष्टीसाठी ओळखलं जातो, तर आपलं चारित्र्य. चारित्र्य म्हणजे काय नेमकं? तर चारित्र्य म्हणजे आपण कसं वागतो, कसं बोलतो, इतरांच्या विषयी आपल्या मनामध्ये कोणता भाव आहे, तो दयेचा असावा, तो करुणेचा असावा, तो आपल्याला आपल्या मनामध्ये ठेवायचा आहे. हे तुम्ही नक्कीच ठेवाल त्याबद्दल खात्रीच आहे. परंतु एक आपण या दोन दिवसांच्या मध्ये मी तुम्ही सांगितलं की रडणं रडणं, त्यात आपण या आतमध्ये काय शिकलं तर आपण हा विचार शिकलोय. शाळेच्या बाबतीत सांगताना मी तुम्हाला किंवा नेहमीच मी मागचे काही पंधरा दिवसापूर्वीच वाक्य लिहिलं होतं की आईचा गोड धपाटा आणि वडिलांची प्रेमळ मिठी यांचा सुरेख संगम म्हणजे शाळा. आता आईचा गोड धपाटा जो आहे तो इथं मला वाटतंय सगळ्यांना मिळाला असेल, कदाचित कुणी वंचित राहिले का शेवटच्या दिवसापर्यंत? नाही. अगदी वडिलांची प्रेमळ मिठी ही तुम्हाला आमच्याकडून अगदी शब्दा शब्दातून मिळत असते आणि त्या ह्या ज्या आठवणी आहेत त्या सगळ्या आपण घेऊन जात असतो. आपल्याला भविष्यात अनेक मोहाचे क्षण येतील, अनेक प्रसंग असे येतील की जिथं आपले पाय आपले चुकीच्या दिशेकडे वळले जातील, परंतु त्यावेळेस आपल्याला आठवायचे ते आपले आई वडील, आपले शिक्षक, आपली शाळा, आपल्यावरती या शिक्षकांनी सगळ्यांनी केलेले संस्कार. कारण तुम्ही जे आहात त्यावरून आम्ही ठरत असतो. आमचा विद्यार्थी कसा आहे यावरून शिक्षक ठरत असतो. म्हणजे पहा, शिक्षक हा एकमेव अशी असा माणूस आहे की ज्याचं आपण म्हणतो ना, ज्याचं गुण किंवा तो किती चांगला आहे हे दुसऱ्या व्यक्तीवरून ठरत असतो. असा एकमेव कुणी माणूस असेल यावरती तर तो आहे शिक्षक, कारण त्यांच्या विद्यार्थ्यावरून तो ठरत असतो. आणि मला नक्कीच खात्री आहे की तुम्ही सर्वजण आमचा आम्ही जे चांगलं काम करतोय त्यासाठी तुमच्यासाठी आम्ही ओळखलं जाऊ.
ही मला नेहमीच खात्री वाटते. तुम्ही आता नंतर हळूहळू आला तेव्हा तुम्ही सांगितलं की तुम्ही लहान होता, नंतर हळूहळू मोठे होत गेले, परंतु मला वाटतं की तुम्ही मोठं होऊ नये, तुम्ही लहान राहावं. कारण आपण जसजसं मोठं होत जातो तसतशा अनेक गोष्टी आपल्याकडे आपण जे लहानपणी जे प्रश्न विचारत होतो ते हळूहळू मोठे झाल्यानंतर आपण विचारत नाही. परंतु आपण जर लहान असतो तर प्रश्न विचारले असते. म्हणजेच मला तुम्हाला सांगायचं की तुम्ही वयाने कितीही मोठे व्हा, परंतु तुम्ही नेहमी लहान राहा. तुमच्यातील लहान मूल जपा, तुमच्यातील ती जिज्ञासू वृत्ती जी आहे प्रश्न विचारायची ती अनेकदा तशीच जागृत ठेवा. पुढच्या शाळेत जर गेला तर या शाळेत तुम्ही पाहिलं असेल की तुम्ही आला तेव्हा कसे होता तर माहिती नाही, तुम्ही सांगितलं तसं, परंतु आता जर पाहिलं तर प्रत्येकात एक काही ना काही कला आहे. सगळेच अभ्यासात असतील असं नाही, परंतु त्याच तोलामोलाची तुमच्यात एक कला आहे. पुढच्या काळात गेल्यानंतर तुमच्यातील ती कला जपा. बऱ्याचदा आपण वेगळ्या ठिकाणी वेगळ्या वातावरणात गेल्यानंतर आपल्यातील जी कला आहे, जे कलागुण आहेत त्यांना आपण थोडंसं बाजूला ठेवण्याचा प्रयत्न करतो, परंतु एक आवर्जून त्या कलेला तुमच्यातील वेळ द्या, तुमच्या कलागुणांना संधी द्या. हीच आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीनं तुमच्याकडे एक अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही तुमच्यातील कला जपाल, तुम्ही तुमच्यातील एक चारित्र्य संपन्न राम जपाल आणि भविष्यात एक आदर्श विद्यार्थी घडाल, ज्यांच्यामुळे शिक्षक म्हणून आमच्याकडे सगळ्यांचा पाहण्याचा दृष्टिकोन अजून वाढेल. याच तुम्हाला सगळ्या शुभेच्छा आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीनं देतो. आणि तुमच्या इथून पुढच्या प्रवासात जो की नक्कीच एक वैभवशाली प्रवास असेल, त्या सर्व प्रवासात आमच्या सर्व शिक्षकांच्या वतीने, शाळेच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. Thank you.